नमस्कार, रामकृष्ण हरी. तर मी आज एक विठ्ठलाचं भक्तिगीत म्हणणार आहे, कारण ते मला आवडतं आणि कोणाकोणाला आवडतं तरी तुम्ही पण कमेंट करून सांगायचं आहे बरं का, कारण मला ते खूप आवडतं आहे गाणं, म्हणून मी पण म्हणणार आहे. तर चला मग म्हणते, नक्कीच ऐका पूर्ण गाणं. तुम्हाला आवडत असेल तर रामकृष्ण हरी कमेंटमध्ये लिहायला नक्की विसरू नका बरं का. तर चला मग. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. तो भक्त पुंडलिक होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा सारे पाप झाले नष्ट. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिकासाठी एक वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानापात्राला देवान मंदिरात जागा दिली. एक वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कानापात्राला देवान मंदिरात जागा दिली. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी. संत चोखोबा शेजारी आहे नामदेव पायरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, तिथं नांदतो श्रीहरी हिला दाखवा पंढरी. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई. सखुबाई जनाबाई मुक्ताबाई बहिणाबाई त्यांचे अभंग ऐकूनी मन आनंदित होई. हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी, हरिनामाच्या गजरात सुख मिळेल संसारी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी. धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तिथं नांदतो श्रीहरी, हिला दाखवा पंढरी. रामकृष्ण हरी. गाणं कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा.